सुमारे पाच कोटी पाच लाख रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे भुदरगड पोलीस ठाण्याला लवकरच सर्व सोयींयुक्त सुसज्ज अशी इमारत मिळणार असून पोलिसांची गैरसोय आता दूर होणार आहे. गारगोटीत ब्रिटिशकालीन वारसा लाभलेलं भुदरगड पोलीस ठाणं अनेक वर्ष जुन्या अपुऱ्या जागेत कार्यरत आहे. याच पोलीस ठाण्याच्या इमारतीत तहसील कार्यालय, वनविभाग, कोषागार कार्यालय, उपनिबंधक कार्यालय असल्यानं सर्वांना जागा अपुरी पडत होती. दररोज अनेक गैरसोयींचा सामना करत पोलीस कामकाज करत होते. त्यामुळे पोलीस ठाण्यासाठी नवीन प्रशस्त आणि सुसज्ज इमारतीची गरज लक्षात घेऊन आमदार प्रकाश आबिटकर यांनी पाठपुरावा केला. यानंतर तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पाच कोटी पाच लाखांचा निधी मंजूर केला. त्यातून इमारतीचा प्रश्न मार्गी लागलाय. या इमारतीचं नवीन बांधकाम गारगोटी ग्रामपंचायतीसमोरील पोलीस ग्राउंडवर सुरू आहे. या इमारतीची रचना अतिशय नियोजनबद्ध असून हे काम सध्या अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे पोलिसांना लवकरच हक्काची स्वतंत्र इमारत मिळणार आहे. यानंतर त्यांची गैरसोय कायमची दूर होणार आहे. सध्या भुदरगड पोलीस ठाण्यात पोलीस आणि होमगार्ड असे सुमारे शंभरहून अधिक कर्मचारी आहेत. नवीन इमारत लवकर ताब्यात मिळाल्यावर पोलीस ठाण्यातील कामकाज सुरळीत होणार आहे.